मी याच्यापूर्वी एक व्हिडिओ केला होता कोकणात असताना, म्हणजे ज्या ज्या साईटवर जातो तिथं पाऊस कसा स्वागत करतो याच्या बाबतीतला एक केला. जेव्हा रत्नागिरीला माझ्या साईटचा पहिला दिवस होता, तिथे गेलो आणि धो धो पावसाने माझं स्वागत केल्यासारखं झालं. त्यानंतर शहापूरच्या साईटला एक तोच अनुभव आला. तिथली पहिली विजिट होती, पोहोचलो आणि धो धो पाऊस सुरू झाला. आज मी हे तिसरा अनुभव आहे. आज या साईटवर आलो. इथे हे वेल्हा म्हणून जे गाव आहे, मढे घाटाच्या तिथून यायला लागतं. बोर्डी नावाच्या गावात आमच्या तीन इंजिनियर मित्रांनी इथे जमीन घेतली आहे. त्याच्या डेव्हलपमेंटच्या दृष्टीने आज मी इथे आलो आहे. इथेही आल्यापासून धो धो पाऊस पडत आहे. तुम्ही पाहाल इकडे, कदाचित याच्यात दिसणार नाही, पण पावसाचा आवाज कदाचित त्याच्यात तुम्हाला व्हिडिओमध्ये जाणवत असेल. तर हे का मी सांगतोय तुम्हाला, तर तुम्ही प्रकृतीला धरून राहिलात तर प्रकृती कसं तुम्हाला आनंद देते, प्रकृती कसं तुमचं स्वागत करते, हे समजण्यासाठी हा व्हिडिओ करतोय मी. त्यामुळे माझी विनंती आहे की सगळ्यांनी वृक्षारोपण करा, जास्तीत जास्त झाडं लावा आणि प्रकृतीचा आनंद घ्या. मग प्रकृती तुमच्यासोबत असेल. प्रकृतीचा आनंद घेण्यासाठी वृक्षारोपण हे महत्त्वाचं आहे. धन्यवाद.